शिर्डी लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा प्रेमानंद रुपवते यांनी आज आपल्या मतदारसंघातील रांजणगाव देशमुख येथे मतदारांशी संवाद साधला. यावेळी सर्वच क्षेत्रातील मान्यवर, महिला, विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच फुले शाहू आंबेडकर यांचे अनुयायी समाज बांधव उपस्थित होते. Bureau report, Maybhumi news Maharashtra.
हे इलेक्शन आता आपल्या हातात घेतलंय, हे चित्र मला स्पष्ट दिसतंय. सगळीकडे आपण बघतोय की सगळा इलेक्शनचा जो माहोल आहे तो कुठेतरी त्या दोन उमेदवारांमुळे फार थंड पडला होता शिर्डीमध्ये. कोणाला काही पडलीच नव्हती. मतदान करायचं म्हणून बळच करायचं. मोदीला जिंकवायसाठी कोणीतरी करते, नाही तर मोदीला हरवण्यासाठी करते. पण लोकसभा मतदारसंघाच्या प्रश्नांसाठी कोणी मतदान करायला जाणार होतं का, हा प्रश्न जेव्हा उपस्थित झाला तेव्हा ती थंड पडलेली निवडणूक आपल्या प्रेशर कुकरमुळे जरा गरम झाली आता. आणि आता कुठेतरी त्या प्रेशर कुकरचे चटके हे समोरच्या सगळ्यांना बसायला लागले आणि म्हणूनच तिथून आता काल एक दगड आलाय, आला एक दगड माझ्या दिशेने. पण ही उत्कर्षा अशी सहजासहजी घाबरणारी नाहीये, त्यांना पुरून उरणार आहे. आणि जो दगड तुम्ही माझ्या दिशेने फेकलाय, वोट रूपी दगड आता तुमच्या दिशेने नाही, आमच्याच दिशेने येणार आहे. हे चित्र मात्र या लोकसभा मतदारसंघामध्ये स्पष्ट झालंय. गेले अनेक दिवस मी प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये जाण्याचा प्रयत्न करते. इतकी फिरले, इतकी फिरले की ते पोस्टरमध्ये जो फोटो आहे ना, तर गावचे म्हातारे म्हणे ही तू नाहीच आहे, ही तू तशी दिसतच नाही, अशी अशी दिसते मी खरं तर. पण आता अवतार असा झाला की काय करावं. पण एवढंच सांगू इच्छिते की मेहनत घेतोय आम्ही, आम्ही कोणाच्या जीवावर नाहीये, नाही आमच्या ना त्यांच्या, आम्ही लोकांच्या जीवावर निवडणूक लढतोय, लोकांपर्यंत पोहोचतो आणि लोकांनी आता आम्हाला डोक्यावर घेतलं, त्याच्यामुळे यांच्या पोटात आता दुखायला लागलंय. काय मागतोय आम्ही? आम्ही आमच्या प्रश्नांसाठी भांडायला मागतोय. ह्या दादांनी जे म्हटलं अगदी योग्य म्हटलंय. माझ्या जाहीरनाम्यामध्ये मी जाहीरनामा तुम्हाला सगळ्यांना दिलेला आहे, जो त्या दिवशी मी आमच्या सभेमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये सगळ्यांसमोर ठेवला. त्याच्यामध्ये मुद्दा हा मी शेवटचा मुद्दा नाही, पहिला मुद्दा हा मांडलेला आहे की ह्या मतदारसंघामधले पाण्याचा जो प्रश्न आहे, स्वच्छ पिण्याचं पाणी सगळ्यांना पोहोचावं, मूलभूत प्रश्न आहे, तोही अजून सोडवता आलेला नाही आपल्याला. हा प्रश्न आपण 100% मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोपरगावचा जो सगळा भाग आहे त्या सगळ्या भागामध्ये आम्ही जेव्हा चालतो आता निवडणुकीच्या प्रचारानिमित्त, विहीर कुठे आहे, घरं कुठे आहेत आणि हंड्यावर हंडा घेऊन माझी महिला चालते, तिच्या बाजूने तिचं मूल चालतं, हा जो सगळा प्रकार आहे. आज आपण निवडणुकी लढत आहोत, म्हणतो की देशाला स्वातंत्र्यता मिळून किती वर्ष झाली, 75 वर्ष झाली. मोदी बाबा सांगतात अमृत काल आहे. बाबा अमृत तर आलं नाही, किमान पाणी तर आमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा, त्याच्याबद्दल आम्ही बोलत नाही.
अमृत काल ते दुष्काळ म्हणायची चुकली होती.